नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये आता मात्र कृष्णा जे काही भक्तीचा तेथे जो काही तमाशा झालेला असतो आणि भक्तीने आत्तापर्यंत तिच्या नवऱ्याने तिला जो काही त्रास दिला त्याबद्दल आता सांगत असते. तेव्हा आता कृष्णा तिला म्हणत असते की अगं, या अगोदर तुम्हाला का सांगितलं नाही हे सगळं, तुम्हाला परकी समजत होती का? आणि आता झालेल्या प्रकारामुळे आता जयकांत हा इतका भडकलेला असतो आणि शेवटी तो आता कृष्णाच्या घरी येतो आणि आता कृष्णाला आणि तिच्या आईला सगळ्यांना धमकावून मात्र जो काही तमाशा तेथे घालतो. घरातील जे काही भांडी वगैरे आहे तर सगळे काही आता बाहेर फेकून दिले जाते आणि आता तिच्या आईला यांना सगळ्यांना आता त्याचे गुंड खूप त्रास देत असतात. तेव्हा आता कृष्णा खूप भडकते. कृष्णा म्हणते की हे पद जयकांत, मी तुला एकदा सांगते की ऐक. मात्र जयकांत म्हणतो की आता नाही, कारण तुझ्या लेकीने जो काही आता इथे येऊन तमाशा केलेला आहे ना त्यामुळे आता मी नाही सोडणार, असे त्याच्या आईला तो धमकावत असतो. त्यानंतर मात्र आता जेव्हा बाळजाबाई तेथे आलेली असते आणि आता कृष्णा इतकी रागवलेली असते, इतकी भडकलेली असते आणि त्या जयकांतला समजावून सांगता सांगता मात्र ती जयकांत काही ऐकायला तयार नसतो. कृष्णा आता एक काठी हातामध्ये घेते आणि त्याला अगदी म्हणत असते की थांब, आता मी तुला दाखवते, असे बोलून जेव्हा ती काठी त्याच्या डोक्यात मारणार तोच लगेच तेथे बाळजाबाई येते आणि ती काठी आहे तर ती बाळजाबाईच्या डोक्यात अगदी सपकन लागते. तेव्हा आता बाळजाबाईच्या डोक्यात ती काठी लागल्यामुळे सर्वजण अगदी धक्क्याने पाहत असतात. बाळजाबाई डोक्याला हात लावून असते आणि कृष्णाकडे पाहत असते, तर कृष्णा आता बाळजाबाईकडे पाहत असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं, कारण बाळजाबाईला जी काठी लागली तर त्याचं कृष्णावर काही आता तिला काही भयानक परिणाम भोगावे लागतात की काय, हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.